पाप धुण्यासाठी गेलेल्या खोक्यांच्या प्रयागराजमधून मुसक्या आवळल्या. मुख्यमंत्र्यांची नैतिकता लागणार का पणाला? हरणाची शिकार मोराची शिकार करून भाजप आमदार सुरेश धस यांना मिळत असलेले निमंत्रण खोक्या उर्फ सतीश भोसले हेच बनणार कारवाईचे कारण. स्वपक्षातील आमदार सुरेश धस गेल्या कित्येक दिवसापासून सुरक्षित राहून आपल्या बुडाखाली जळत असलेले न दिसण्यासाठी मस्साजोग प्रकरण हाताळून संतोष देशमुख प्रकरणी यांना न्याय देण्याच्या नादात रस्ता केव्हा भटकला हे कळालेच नसावे. सुसाट आरोप कोणावर करावे याचे भान नसलेल्या भारतीय जनता पार्टीचे आमदार सुरेश धस यांना हरणाची शिकार करून खोक्या उर्फ सतीश भोसले हा मांस नेऊन देत होता. दुसऱ्याचे उघडे करता करता स्वतः कधी उघडे पडले हे कळलेच नाही. सुरेश धस यांच्याभोवती बुलढाणा जिल्ह्यातील माहेरखेड येथील कैलास वाघ याला कपडे उतरून बॅटने केलेली मारहाण, शिरूर कासार येथील ढाकणे पितापुत्र यांना केलेली मारहाण आणि झालेले व्हिडिओ व्हायरल घटना जुनी असो वा नवी, वळणावर आल्यावर आडवे तर होणारच, म्हणूनच शेकून घेणारे काही कमी नाही. त्यामुळे आयते कोलीत आलेले खोक्याचे धसाच्या माध्यमातून प्रयागराज उत्तर प्रदेश येथे पाप धुवावयास गेलेल्या खोक्याला प्रयागराजमध्येच प्रयागराज आणि बीड पोलिसांच्या संयुक्त कारवाईमुळे सतीश भोसले उर्फ खोक्या यांच्या मुसक्या आवळून बीडमध्ये आणल्या जाणार आहे. Prime media 24 Buldhana.